सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी शहराचे ग्रामदैवत खंडोबा देवस्थानचा यात्रोत्सव सालाबादप्रमाणे रविवार दिनांक 28 एप्रिलपासून मोठ्या उत्साहात पार पडलाय. हा यात्रोत्सव यावेळी किमान 4 ते 5 दिवस सुरू राहणार आहे. यावेळी एळकोट एळकोट जय मल्हारच्या घोषणांनी परिसर भक्तांनी दणाणून सोडला होता. कावडी भक्तांकडून पुणतांबा येथून आणलेल्या जलाने खंडेरायाच्या मूर्तीला यावेळी स्नान घालण्यात आलंय. यानंतर सायंकाळी भाविकांनी भरलेल्या 12 गाड्यांची मिरवणूक काढण्यात आली आहे. ऋषिकेश शेठे या भक्ताने या गाड्या ओढल्या. कावडी भक्तांची वाजत गाजत यावेळी मिरवणूक काढण्यात आली आहे. मार्तंड देवस्थानचे अध्यक्ष रावसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडोबा देवस्थान यात्रा कमिटीचे अध्यक्ष गणेश खैरे, उपाध्यक्ष कांतीराम वराळे आणि त्यांचे सहकारी यांनी अतिशय उत्तम रीतीने नियोजन केलं होतं. ही यात्रा विशेष करून माहेरवाशियांसाठी एक पर्वणीच असल्याचं सांगितलं जात आहे. बालगोपाळांसाठी आपल्या मामाच्या गावाची यात्रा म्हणजे एक वेगळाच आनंद असतो, हे आवर्जून बघायला मिळतंय. यावेळी यात्रेचे खास विशेष आकर्षण म्हणजे राज्य आणि राज्याबाहेरील कुस्तीपटूंनी हजेरी लावून उत्तम कुस्तीचा खेळ उपस्थितांना दाखवलाय. तसेच मोठमोठ्या रकमेच्या कुस्त्या बघण्यासाठी सुद्धा बाहेर जिल्ह्यातील हौशी कुस्तीप्रेमी आवर्जून उपस्थित होते. आज गर्दीचा उच्चांक असल्यामुळे राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. गर्दीमुळे सायंकाळी रस्त्यावर काही काळ वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.